पाण्यासाठी संघर्ष केला आणि पाण्याला आग लावली, ह्याच्या व्यतिरिक्त समाजामध्ये खूप काही जाणकारी आहे सामान्य लोकांना असं मला वाटत नाही. काय असा प्रश्न उपस्थित होतो की बाबासाहेब आंबेडकर मुंबईला राहत होते आणि बाबासाहेब आंबेडकर मुंबईला राहत असताना महाड या ठिकाणी सत्याग्रहासाठी जाण्यासाठी काय आवश्यकता भासली बाबासाहेबांना? काय बाबासाहेबांना मुंबईमध्ये पाणी मिळत नव्हतं? प्रश्न काय आहे, काय बाबासाहेबांना मुंबईमध्ये पाणी प्यायला मिळत नव्हतं का? का मुंबईमधल्या तात्कालिक परिस्थितीमध्ये असणाऱ्या अनुसूचित जातीच्या म्हणजे अस्पृश्यांना पाणी मिळत नव्हतं का मुंबईत? मग ते महाडला जाऊनच मिळणार होतं का? काही काही तर बरेच विद्वान लोकही असंही म्हणतात की तुम्ही त्या पत्रकारावर त्या बॅनरवरच लिहिलं की बाबासाहेबांनी पाण्याला आग लावली, तर निश्चित आग लावली म्हणजे कारण काय, जेवढा संभ्रम तुम्ही निर्माण कराल, मुळात महापुरुषांच्या विचारांचा गोंधळ घालण्याचं काम या देशात सुरू आहे. महापुरुषांच्या विचारानं समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम सुरू आहे आणि त्यात जर आम्ही आमच्या विचाराची स्पष्टता ठेवली नाही तर मग आम्ही कन्फ्यूज होऊन जाऊ. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या उद्देशासाठी हा महाडचा सत्याग्रह केला, काय आज त्या महाडच्या सत्याग्रहाला ऐंशी नव्वद वर्ष होतात, त्या सत्याग्रहाचा उद्देश पूर्ण झाला का? ही समीक्षेची गोष्ट आहे, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ज्या उद्देशासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी हा संघर्ष केला तो संघर्ष कशासाठी होता? हा संघर्ष महाडला करण्याची बाबासाहेबांना काय आवश्यकता भासली? मुंबईत करता आला असता, नागपूरला करता आला असता, नाशिकला करता आला असता, तो महाडलाच का करावा लागला? हा प्रश्न समाजामध्ये आज जास्त प्रासंगिक आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांना महाडलाच जावं लागलं आणि महाडला तो संघर्ष करावा लागला, याच्यामध्ये फार मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. काय ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे ती, ही समजून घेणं आजच्या परिस्थितीमध्ये ती पार्श्व पार्श्वभूमी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे.
जेव्हा बहिष्कृत हितकारिणी सभा या बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या संघटनेची मिटिंग झाली कार्यकर्त्यांची, आणि त्या कार्यकर्त्यांच्या मिटिंगमध्ये अनेक संदर्भ कार्यकर्ते सांगू लागले. काही कार्यकर्त्यांनी सांगितलं की बाबासाहेब आपल्याला पंढरपूरला सुद्धा हे आंदोलन करता येईल. मग या कार्यकर्त्यांना समजून सांगताना बाबासाहेबांनी त्यांच्याबरोबर संवाद केला. तो संवाद तुम्ही काळजीपूर्वक ऐका, फार महत्वाचा आहे. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की मी महाड हे क्रांतीचं केंद्र का निवडत आहे, तर या महाडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा शूद्र म्हणून अपमान झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्या रायगडवर झाला त्या रायगडच्या पायथ्याशी महाडचा सत्याग्रह करू पाहत होते. याचं मुख्य कारण आहे की बाबासाहेब आंबेडकर शूद्र म्हणून शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या वैदिक ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधामध्ये क्रांतीचं रणशिंग फुंकू इच्छित होते. हा मुद्दा. कारण सहज बाबासाहेबांनी कुठेही कार्यक्रम घेतला असं काही नाही, कारण की बाबासाहेब उगाच महापुरुष नाहीये, विचारपूर्वक हे काम सुरू आहे. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात कार्यकर्त्यांना समजून सांगत असताना की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक गागा भट्टाला त्या काशीवरून आणावं लागलं, कारण महाराष्ट्रातले सरसकट सगळे पंतमंडळी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या विरोधात होते. त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे शूद्र आहेत आणि शूद्र राजा बनू शकत नाही, आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाल्यानंतर गागा भट्टाला महाराष्ट्रामध्ये काशीवरून आणावं लागलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी राजा म्हणून आपली घोषणा केली. त्याच्यानंतर हा अपमान सहन झाला नाही म्हणून जिजामातेनं छत्रपती शिवरायांना या अपमानाचा बदला घेण्यासाठी दुसरा राज्याभिषेक करावा असं प्रेरित केलं आणि तात्कालिक शाक्त पंथाचे निश्चलपुरी गोसावी, आता तुम्हाला हे माहित नसेल कारण की हा इतिहास या देशामध्ये सांगितला जात नाही, शाक्त पंथाचे निश्चलपुरी गोसावी यांनी सांगितलं छत्रपती शिवरायांना की शिवाजी महाराज गागा भट्टानं या तुमचा राज्याभिषेक केल्यानंतर तेराव्या दिवशी मासाहेब जिजाऊंचं निधन झालं.
बावीसाव्या दिवशी ज्या ठिकाणी तुमचे घोडे राहतात त्या घोड्या अश्वशाळेला आग लागली आणि तुमचा सर्वात आवडता अश्व म्हणजे घोडा त्या आगीत मध्ये मेलेला आहे. बावन्नाव्या दिवशी गागा भट्टानं तुम्हाला राज्याभिषेक केल्यानंतर बावन्नाव्या दिवशी तुमच्या तुमच्या आवडता सर्वात मोठा हत्ती, तो हत्ती बावन्नाव्या दिवशी मिला मेला. मला असं वाटतं काहीतरी अपशकुन आहे, असं प्रयत्न निश्चलपुरी गोसावीनं छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितला. आता निश्चलपुरी गोसावी कोण आहे? निश्चलपुरी गोसावी हा शाक्त पंथाचा गोसावी आहे. दयानंद सरस्वती हे लोकमान्य टिळकाच्या अगोदरचे सर्वात मोठे वैदिक ब्राह्मणांचे सर्वात मोठे गुरु आहे. या दयानंद सरस्वतीने त्यांच्या सत्यार्थ प्रकाश नावाच्या पुस्तकामध्ये एक एक नमूद केलेलं आहे. ते म्हणतात की श्रमण, गोसावी हे सर्व अवैदिक परंपरा आहे. काय लिहिलंय? साधू, श्रमण आणि गोसावी या सर्व अवैदिक ब्राह्मणी परंपरा आहे, अवैदिक आहे, अब्राह्मणी आहे, म्हणजे ब्राह्मणी परंपरा नाही. आणि शाक्त पंथाचे निश्चलपुरी गोसावी हे सुद्धा कोण आहेत? गोसावी आहेत. अवैदिक आणि अब्राह्मणी पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला दुसरा राज्याभिषेक घडवून आणला. आणि हा राज्याभिषेक झाल्यानंतर छत्रपती शिवा आणि हा अवैदिक पद्धतीनं झाला, ही जास्त महत्वाची गोष्ट आहे. तर तुम्हाला शंका असेल की शाक्त पंथ काय आहे, तर मित्रांनो शाक्त पंथ हा तंत्रयान बुद्धिझम मध्ये तंत्रयान बौद्धिझम मध्ये जेव्हा वज्र वज्रयानातून तंत्रयानाचं डेव्हलपमेंट झालं, या तंत्रयानातल्या बुद्धिझमचा शाक्त पंथ हा एक विभाग आहे. आणि अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्व कार्यकर्त्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी समजून सांगितलं. कारण बाबासाहेब आंबेडकरांचा महाड चवदार तळ्याचा सत्याग्रह हा केवळ पाण्याचा सत्याग्रह नाहीये, तर छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर आपण त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे खऱ्या अर्थानं वारसदार आहोत हे सांगून देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा सत्याग्रह केला. तुम्हाला एक गोष्ट महत्वाची या ठिकाणी सांगतो की आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं अतिशय जास्त वातावरण गढूळ करण्याचा प्रकार सुरू आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं देशामध्ये हिंदू मुसलमानांचा वाद निर्माण करण्याची प्रकरणं सुरू आहेत. ही हिंदू मुसलमानांचा वाद आपण थांबवला पाहिजे. आम्ही संविधान या देशाला सुपूर्त केल्यानंतर आम्ही सर्व लोक गुन्ह्या गोविंदाला नांदलो पाहिजे, हा भारतीय संविधानाचा उद्देश आहे. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेमध्ये या देशामध्ये प्रत्येकाला धर्मस्वातंत्र्य आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा त्यांच्या राज्यामध्ये दिलेलं आहे. मग अशी परिस्थिती असताना हेतू पुरस्सर छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम द्वेष्टा अशी प्रतिमा निर्माण करणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात काम करणं आणि त्यांच्या विचाराला तिलांजली देण्याचं काम इथले समाजकंटक लोक करत आहे, हे या ठिकाणी आपण समजून.